नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करत आहे. आषाढवारी विद्यार्थी पालखी सोहळ्याचं सूत्रसंचालन कसे करावे, तसेच या प्रसंगी भाषण कसे करावे, शुभेच्छा कशा द्याव्यात याबद्दलचा अत्यंत महत्त्वपूर्ण असलेला, विशेष करून आषाढवारी विद्यार्थी पालखी सोहळ्याच्या प्रसंगी सूत्रसंचालन कसं करावं याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करायला विसरू नका. चला तर पाहूया शाळा स्तरावरील आषाढी पालखी सोहळ्याचं सूत्रसंचालन. सूत्रसंचालनाची सुरुवात अर्थात प्रास्ताविक निवेदकानं असं करावं: विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा, राम तुझ अशा अभंगांचं गायन करून टाळ मृदुंगाच्या गजरात, संतांच्या अभंगाच्या लयीत, भक्तिमय वातावरणात आज आपण सारे जण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करंदी खेबा येथे एकत्र आलो आहोत. शाळा, ग्रामस्थ, शिक्षक, विद्यार्थी, पालक यांच्या सहभागातून आजचा हा विद्यार्थ्यांचा आषाढवारी पायी पालखी सोहळा म्हणजे भक्तिरसात न्हालेली एक पर्वणीच आहे. आणि या प्रसंगी आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल शाळेच्या वतीनं, शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीनं आलेल्या सर्व मान्यवरांचं, उपस्थित सर्व ग्रामस्थ, पालक, गावचे सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि गावातील सर्व सन्माननीय मान्यवरांचं मी स्वागत करतोय. दोन, जयघोष ज्या वेळेस असतो त्या प्रत्येक टप्प्यावरती सूत्रसंचालकाने त्यावेळेस सर्वांच्या बरोबर म्हणावं, रामकृष्ण हरी, विठोबा रुक्मिणीचा जय जयकार, ज्ञानोबा माऊली तुकाराम, असा जो जय जयकार असतो त्या जय जयकार सामूहिकरित्या त्यांच्याबरोबर निवेदकानं त्या ठिकाणी म्हणावा. तीन, पालखीचं स्वागत आणि पूजन त्या प्रसंगी सूत्रसंचालकानं असं बोलावं. आपल्या गावातील ग्रामस्थांच्या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व गावचे सरपंच, उपसरपंच, सदस्य यांच्या शुभ हस्ते श्री विठ्ठल माऊलींच्या प्रतिमेचं पूजन या प्रसंगी होत आहे. आणि पूजन पार पडल्यानंतर या पूजनानं पालखी सोहळ्याची भक्तिमय सुरुवात झाली आहे. आणि या प्रतिमेत फक्त मूर्ती नाही तर आपली श्रद्धा, निष्ठा, संस्कार आणि भक्ती आहे. चार, विद्यार्थ्यांचा वेश आणि उपस्थितीची माहिती. आपल्या शाळेतील विद्यार्थी वारकऱ्यांच्या वेशात आज तयार झाले आहेत. डोक्यावर पांढरी टोपी, गळ्यात तुळशी माळा आणि हातात टाळ मृदुंग आणि मुखात हरिनामाचा गजर. हे दृश्य म्हणजे चालते बोलते संत जणू आहे की काय असं वाटतं. हे दृश्य पाहिलं की एकच आठवते, ज्ञानोबा तुकोबा चालले पंढरीला.
पाच, पालखी मिरवणुकीचा प्रारंभ घोषणांसह. पालखी सोहळ्याची आता मिरवणूक सुरू होत आहे. टाळ, मृदुंग, भारूड, फुगड्या, पोवाडे, भजन आणि अभंगाने ही मिरवणूक आपल्या गावात आता फिरणार आहे. चला सगळे मिळून जयघोष करूया. हरी हरी विठ्ठल श्री विठ्ठल हरी या जयघोष सर्वांनी करूया. तर या प्रसंगी भाषण कसं करावं या आषाढ विद्यार्थी पालखी सोहळ्याच्या निमित्तानं किंवा त्या पालखी ज्यावेळेस निघते त्या प्रसंगी निवेदकानं किंवा त्या प्रसंगी भाषण कसे करावे हे या ठिकाणी मी आपल्याला माहिती देतोय. दरवर्षी आषाढ महिन्याची चाहूल लागताच लाखो वारकऱ्यांना पांडुरंगाच्या दर्शनाची ओढ लागते व पावले आपसुकच पंढरीच्या दिशेने चालू लागतात. शेकडो वर्षांपासून महाराष्ट्रात वारीची परंपरा अविरतपणे सुरू आहे. अवघ्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत पंढरपुरातील विठ्ठल रुक्मिणी जगाला भक्ती मार्गाचा व धर्मरक्षणाचा मार्ग दाखवणारे संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत जनाबाई, संत गोरा कुंभार, मुक्ताबाई अशा विविध संतांच्या वेशभूषेतील विद्यार्थी या दिंडी सोहळ्याचं आकर्षण ठरत आहेत. अतिशय मंगलमय अशा आध्यात्मिक वातावरणात आनंद विचारे यांच्या हस्ते पालखीचं पूजन करण्यात येत आहे. टाळ, मृदुंग, विठुरामाचे पालखी मार्ग या ठिकाणी निनादतोय. तुळशी, पताका, टाळ घेऊन भक्तीत रममाण झालेल्या या विद्यार्थ्यांच्या उत्साहानं आजचा हा सभोवतालचा परिसर अगदी दुमदुमून गेला आहे. करंदी खेबा परिसरामध्ये दिंडीचं आगमन होताच मान्यवरांच्या हस्ते पालखीचं पूजन या ठिकाणी करून विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात येत आहे. या उपक्रमातून महाराष्ट्राचा वारकरी संप्रदायाचा अमूल्य ठेवा जपण्याचा संस्कार विद्यार्थ्यांच्या मनावरती बिंबवला जात आहे. अशा रीतीनं ते धावते सूत्रसंचालन निवेदकानं या रीतीने करावं किंवा त्या प्रसंगी असे भाषण करावे. सहा, विद्यार्थी अभंग सादरीकरण भजन करत असताना यामध्ये निवडक विद्यार्थ्यांच्या मार्फत दोन किंवा तीन अभंग सादर केले जातात. आपले विद्यार्थी संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर यांचे अभंग सादर करून आपल्याला भक्ती मार्गाची अनुभूती देणार आहेत असं निवेदकानं त्या प्रसंगी बोलावं. उदाहरणार्थ, पंढरी नगरी येई नांदती संत मंडळी, माझे मीन लाखे बोलावे, नाम एक विठोबा घ्यावे, अशा रीतीनं. सात, मार्गदर्शन, प्रमुख पाहुण्यांचं मनोगत, मुख्याध्यापक, पालक, ग्रामपंचायत प्रतिनिधी यांचे मार्गदर्शन. या प्रसंगी निवेदकानं तत्पूर्वी असं बोलावं, आजचा दिवस केवळ सोहळा नाही तर आपल्या संस्कृतीशी, संत परंपरेशी आणि या विद्यार्थ्यांच्या मनाशी जोडणारा हा सेतू आहे. यातून संस्कार, भक्ती आणि शिस्त हे बाळकडू मुलांना मिळते.
आठ आभार प्रदर्शन. आजच्या या पावन सोहळ्याचं आयोजन यशस्वीरित्या पार पाडल्याबद्दल शाळेतील शिक्षक वृंद, विद्यार्थी, ग्रामस्थ, पालक आणि सर्व सहकार्य करणाऱ्या हातांचं मनपूर्वक आभार मानतो. अशा प्रकारे भक्ती, संस्कृती आणि शिक्षण यांची सांगड घालणारे कार्यक्रम पुढेही आयोजित व्हावेत हीच प्रार्थना. आणि शेवटी नऊ समारोप, जयघोष आणि भजन. चला आता एकत्रितपणे जयघोष करून या भक्तिमय सोहळ्याचा समारोप करूया. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, ज्ञानेश्वर माऊली की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जय रामकृष्ण हरी. अशा रीतीनं विद्यार्थी आषाढी पालखी सोहळ्याच्या प्रसंगी सूत्रसंचालन भाषण कसे करावे याचा एक नमुना पाठ या ठिकाणी दिला आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट्समध्ये जरूर आम्हाला कळवा आणि निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.